नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चटणी.
आज आपण बनवणार आहे चटणी मिक्स करणार आहोत.
बघूया चला.
त्याच्यासाठी लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेला आहे, ह्यो खडा मसाला, सगळा खडा मसाला आपण भाजून घेतलेला आहे, सगळा मिक्स खडा मसाला आहे. ही कोथिंबीर आहे, ही काश्मीरी पावडर आहे आणि ही जवारी पावडर आहे. आपली चटणी संपलेली आहे म्हणून मसाला घरीच आपण मिक्सरला मिसळू शकतो. कसं मिसळू शकतो, आम्ही कसं मिसळतो ते नक्की बघा.
त्याच्यासाठी आपण गरम मसाला सर्व बारीक मिक्सरमध्ये छानसं बारीक करून असं चाळून घेतलेलं आहे.
चाळून घेऊन व्यवस्थित
2-3 वेळा मिक्सरला बारीक करून घ्यायचं व्यवस्थित, कारण ते मसाल्याचं तेल सुटल्यामुळं ते व्यवस्थित पटापटा चाळलं जात नाही. 2-3 वेळा आपण असं व्यवस्थित बारीक करून करून किंवा छोट्या मिक्सरच्या भांड्यातही आपण छानसं बारीक करू शकतो मसाला. मोठ्या भांड्यात काही एवढं बारीक होत नाही, पण पहिल्यांदा मोठ्या भांड्यात फिरवून घ्यायचं, नंतर मग छोट्या भांड्यात जरा जरा असं करून चाळून बारीक असं छानसं त्याचा फ्लेवर येतोय बघा. व्यवस्थित असं चाळून घ्यायचं. बारीक गॅस, सॉरी, बारीक चाळणीनं चाळून घेतला तरी चालेल. माझ्याकडे तीच होती म्हणून मी त्याच्यानंच घेतलं. नंतर मग त्या मसाल्यामध्ये आपण आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट बनवून घातली बघा. आणि नंतर मग काश्मीरी पावडर त्याच्यामध्ये वतलेले आहे. नंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. काश्मीरी पावडर झाल्यावर आपण जवारी पावडर, आपल्याला जितकं तिखट आवडेल तितकंच जवारी पावडर घाला, कारण ती जवारी पावडर खूपच तिखट असते. मी काश्मीरी अर्धा किलो पावडर सगळी घातलेली आहे, पण ती जवारी आहे ती जराशी ठेवली मी, कारण लईच तिखट झालं म्हणजे नंतर काय करू शकणार नाही. जरासं सपक वाटलं तर नंतर मिक्स करता येईल. आणि हात भगभगत्यात म्हणून लई हाताला हे नको म्हणून मी कागद घातले हाताला आणि मिक्स करायला लागले, पण ते काय व्यवस्थित मिक्स झालं नाही म्हणून हाताचं कागद पण मी नंतर काढून टाकला आणि हातानंच व्यवस्थित असं छानसं मिक्स करून घेतलं. मग नंतर काय हात भगभगले नाहीत सोडा, हातानं पण आपण मिक्स करू शकतो व्यवस्थित. आणि इथं तेल गरम करून घेतले बघा. मी पहिला सकाळीच तेल गरम करून गार करायला ठेवलेलं. कडकडीत तेल गरम केलेलंच घालायचं, म्हणजे गार झाल्यावर घालायचं, कडकडीत तापून गार झाल्यावर घालायचं. हे सगळं मसाले आपण त्याच्यामध्ये घालून
Thank you, bye bye. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की.